लहानपणापासून इकडे मिसळ खायला येतो.
नमस्कार, मी मनीष दानी Jau Tithe Khau तुमचं परत एकदा स्वागत करतोय. तर खाद्य भ्रमंतीची सफर करता करता आज आपण आलेलो आहोत नाशिकमध्ये आणि नाशिक म्हणलं की सर्वात पहिले आठवते ती मिसळ. तर आज आपण नाशिकच्या आत्ता सध्या प्रसिद्ध झालेल्या मिसळला फाटा देत आज आपण नाशिकच्या सर्वात जुनी मिसळ एक्सप्लोअर करायला जाणार आहोत. तर चला तर मग जाऊयात. तर आत्ता आपण आलेलो आहोत साक्षी गणपती मंदिराजवळच्या Om Tea House मध्ये. 80 वर्षापूर्वी यांनी मिसळचा व्यवसाय चालू केला आणि तिथलची मिसळ टेस्ट करण्यासाठी आज आपण आलेलो आहोत. नाशिकची सर्वात जुनी मिसळ म्हणजे ही ओम टी हाऊसची मिसळ. तर चला तर मग आपण तिथं जाऊया. Om Tea House मध्ये मिसळ सोबतच त्यांचा वडा रस्साही नाशिकमध्ये फेमस आहे, तर बघूया.
आत्ताच ही मिसळ ट्राय केली, तर यामध्ये विशेष म्हणजे इथली फरसाण आणि या मिसळीमध्ये असलेला वाटाणा, याची टेस्ट एक नंबर लागते. आणि त्यानंतर इथं नाशिकमध्ये प्रत्येक मिसळीसोबत हा पाव देतात.
हाय, माझं नाव तन्मय महाले. मी इकडे मिसळ खायला लहानपणापासून इकडे मिसळ खायला येतो आणि इथली मिसळ आम्हाला स्पेशल. आता नाशिकमध्ये तुम्ही बघत असाल मिसळ फेमस आहे. बऱ्याच मिसळचे शॉप्स ओपन झालेत नाशिकमध्ये, पण आम्हाला स्पेशली इथली मिसळ खूप आवडते कारण खूप आधीपासून आम्ही इथे मिसळ खातो आणि इथे प्रॉपर मिसळ बनवली जाते.
जशी नाशिकमध्ये मिसळ आहे, मटकी, शेव, रस्सा या सगळ्यांचा उपयोग करून मिसळ दिली जाते आणि वेगळा रस्सा पण दिलेला आहे. तुम्ही बघत असाल इथे दोन प्रकारचा रस्सा, एक साधा आहे, एक विथ तर्री आहे. आम्हाला भजी पण इथले आवडतात. आणि जर तुम्ही दही बघितलं तर दही खास घरी बनवलेलं असतं, स्पेशल छान दही असते.
तर आत्ताच आपण Om Tea House येथील मिसळ ट्राय केली आणि मिसळ मस्त होती. मिसळमध्ये पोहे, थोडे वाटाणे आणि थोडा हरभरा असं त्याचं कॉम्बिनेशन होतं, मटकी. आणि त्यांच्या इथे दोन प्रकारचा रस्सा भेटतो, एक थोडा स्पायसी होता आणि एक थोडा मीडियम स्पायसी होता, पण अतिशय चवदार अशी मिसळ होती. आणि तुम्ही नक्की नाशिकला आल्यावर इथं ओम टी हाऊसला मिसळ घ्यायला जरूर या. 1942 साली त्यांनी सुरुवात केली या मिसळची. आणि इथलचं नाशिकच्या मिसळीसोबत पापड येतो, हे नाशिकच्या प्रत्येक ठिकाणच्या मिसळची खासियत आहे. तर तुम्ही कधी जेव्हा नाशिकमध्ये येताल तेव्हा साक्षी गणपती जवळ भद्रकाली मंदिराजवळ Om Tea House हे आहे. तर तुम्ही नक्की नाशिकच्या पंचवटीमध्ये आलात तर तिथून खूपच कमी अंतरावर हे Om Tea House आहे. तर इथलचं मिसळ, रस्सा वडा आणि बटाटा भजे हे फेमस आहे, तर हे नक्की ट्राय करा. आणि तुम्ही आत्तापर्यंत आपल्या Jau Tithe Khauचं इंस्टाग्राम पेज चेक केलं नसेल तर इंस्टाग्रामला जाऊन Jau Tithe Khauचं इंस्टाग्राम पेज चेक करून फॉलो करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करा. तुम्हाला नाशिकमधल्या अजून कोणत्या कोणत्या मिसळ आवडतात हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.